नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला तीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो कटिंग पाहायचा आहे. तर डायरेक्ट कपड्यावर आपल्याला कटिंग जे आहे ती पाहायची आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, पाहू शकतात आपल्याला इथे तीस साईजची डायरेक्ट पीसवर फोर टक्स ब्लाऊजची कटिंग पाहायची आहे. तर इथे मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसवर आपल्याला डायरेक्ट मापे टाकायचे आहेत. कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर पाहू शकतात आपण इथे अगोदर काय करणार आहेत, असा फोल्ड करून घेणार आहे पीस जो आहे तो, आणि जो मापाचा ब्लाऊज आहे ते आपल्याला याच्यावर पूर्ण मापे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊजची उंची चेक करणार आहेत. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची उंची जी आहे ती तयार उंची किती आहे हे चेक करायचं आहे. तर तयार उंची जी आहे ती सव्वा बारा आहेत, आपल्याला साडेबारा करायचे आहेत तयार. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिळून घ्यायचं आहे. तर साडेबारा प्लस एक इंच बरोबर आपल्याला साडेतेराची उंची टाकायची आहे. हे पहा, या साईडने साडेतेराची घेतलेली आहे, या साईडने आपण साडेतेराची घेतलेली आहे. तसंच आपल्याला पुढच्या साईडनेही लगेच टाकून घ्यायचं आहे. किती घ्यायचे आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, तर चौदाची आपण घेणार आहे. पण अगोदर आपण पाठीमागलचा जो भाग आहे तो आपण कट करून घेणार आहे. आता इथे पहा आपल्याला किती साईजचं करायचं आहे, तीस साईजचं. तीस साईजला चौथा भाग येणार आहे साडेसात. साडेसातमध्ये आपल्याला दोन इंच मिळवले की इथे साडेनऊची आपल्याला घडी घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी आपल्याला साडेनऊची घडी जी आहे ती या पद्धतीने आपण करून घेणार आहेत. हे पहा, आता परफेक्ट आपली झालेली आहे. आता आपण इथे काय करणार आहेत, सरळ रेषा जे आहे ते आखून घेणार आहेत अशा रीतीने. त्यानंतर आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे. आता हा जास्त म्हणजे असा गळा जो आहे पाठीचा तो खूप कमी आहे, गळा कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला शोल्डर व्यवस्थित असं घ्यायचं आहे. याचं शोल्डर किती आहे हे पाहायचं आहे. याचं शोल्डर किती आहे तयार, तर याचं शोल्डर सव्वा दोन आहे. तर आपल्याला सव्वा दोन आहे, तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोनची आणि तयार शोल्डर जे आहे ती सव्वा दोन आहे. टोटल आपलं किती होणार आहे, साडेचार. अशा पद्धतीने तुमचं पूर्ण माप साडेचारचं होणार आहे. पण आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाईसाठी, तर आपल्याला इथे किती घ्यायचं आहे, गळ्याची उंची कमी आहे पाठीमागलची, तर आपल्याला तीस साईजला शोल्डर घ्यायचा आहे पाच आणि इथे आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन, जेणेकरून आपलं हे शोल्डर तीन झालं पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर पाठीमागलच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने पाठीमागलची जितका भाग जो आहे तो घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला शिलाईसाठी जो भाग लागणार आहे तो आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता ही पाठीमागलची पट्टी किती आहे याच्यावर डिपेंड राहणार आहे. या पट्टीवर आपल्याला गळ्याची उंची चेक करून घ्यायची आहे. तर इथे गळ्याची उंची किती झालेली आहे सहा, म्हणजे आपल्याला तयार साडेपाच होणार आहे. तर या साईडनेही मी सव्वा दोन वर मार्किंग केलेले आहे आणि अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. पाहू शकता या पद्धतीने हा बॉक्स तयार केला की आपल्याला इथे गोल गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि मोंढा उंची घ्यायची आहे आपल्याला तीस साईजला किती आहे पावणे पाच. आता इथे पावणे पाचचं घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण, आता हा जो आहे तो पुढचा आहे, हा जो आहे तो आपला पाठीमागलचा आहे. अगोदर आपण पाठीमागलचा कट करून घेऊ, त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या साईडने एक्स्ट्रा कपडा जो आहे तो पुढे वाढून घ्यायचा आहे टक्ससाठी, त्याच्यामुळे आपण हा नंतर कट करू. बॅक साईडचा आपल्याला घ्यायचा आहे सव्वा एक. अशा पद्धतीने आपण या पद्धतीने आखून घेतलेला आहे. आता हे कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता पुढच्या साईडला आपण काय करणार आहेत, एक इंच पुढे घेणार आहेत आणि आपण जितकं शोल्डर ठेवलेलं आहे तेच घेणार आहेत. आपण शोल्डर किती ठेवलेला आहे, पाचचं शोल्डर ठेवलेलं आहे. या पद्धतीने आपण सेम शोल्डर घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे पुढे वाढून घेतलेला आहे. पुढचा जो भाग आहे तो एक इंचाने आपण पुढे घेतलेला आहे. आता उंची किती घेतलेली आहे आपण पाठीमागलची, साडेबारा प्लस एक इंच साडेतेराचे घेतलेले आहे आणि अर्धा इंच आपल्याला पुढच्या भागासाठी लागणार आहे क्रॉस पट्टीसाठी, त्याच्यामुळे आपण इथे चौदाची उंची घेतलेली आहे. या साईडनेही आपल्याला चौदावर मार्किंग करायचे आहे आणि हा सरळ लाईन जी आहे ती मारून घ्यायची आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने ही लाईन जी आहे ती आपण मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण शोल्डर जे आहे ते कितीचं पाचचं घ्यायचं आहे आपल्याला, जसं की आपण पाठीमागलचं घेतलेलं आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन आणि पुढील गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजवरून. तर पुढील गळ्याची उंची आहे आपली साडेचार तयार, अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहेत म्हणजे आपल्याला पाचचाच घ्यायचा आहे पुढचा गळा जो आहे तो. आणि खालच्या साईडनेही आपल्याला सव्वा दोनवर मार्किंग करून या पद्धतीने आपण हा बॉक्स तयार करून घेऊन गोल आकार देणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पहा अशा पद्धतीने आपण मोंढा उंची आपण किती घेतलेले आहे पावणे पाच, त्याच पद्धतीने आपण इथेही पावणे पाचची घेतलेली आहे. आता इथे छातीचा चौथा भाग आपला किती आहे सात, सात मध्ये दोन साडेसात, साडेसात मध्ये आपल्याला दोन इंच मिळून घ्यायचं आहे. तर इथे साडे नऊ वर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण इथे पुढे एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला इथे किती घ्यायचं आहे पूर्ण घडी जी आहे साडेनऊची ती घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढील बाजू जी आहे मोंढ्याची खोली आपली पावणे एक आहे, पावणे एकचा आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला या साईडनेही साडेनऊची जी मार्किंग आहे ती इथे करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे लाईन मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला एक्स्ट्रा कुठे घ्यायचं आहे कशा पद्धतीने घ्यायचं आहे हे तुम्हाला व्यवस्थित असं. आता अर्धा इंच आपण कमरेच्या साईडने आतमध्ये घेणार आहे. हे पहा खालच्या साईडने आपण काय केलेलं आहे अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण काय करणार आहे या साईडने आपल्याला अर्धा इंच पुढे घ्यायचं आहे आणि या साईडने आपल्याला टक्स घेण्यासाठी जो इथे कपडा लागत असतो तो कपडा आपल्याला इथे ॲडजस्ट करायचा आहे. तर इथे मी एक घेणार आहे. इथे आपण दीड इंच अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडने घेतला की कपडा किती जाणार आहे एक इंच, तर आपण इथे एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा लाईन जे आहे ते अशा रीतीने मारायची आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे.
साडेतीनची क्रॉस पट्टी या साईडने घ्यायची आहे, तीनची क्रॉस पट्टी आपल्याला या साईडने घ्यायची आहे आणि इथून आपण एक इंच एक्स्ट्राची जी लाईन आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी चेक करून व्यवस्थित घ्यायची आहे, कारण हे पहा इथे आपली एक इंचाची ही पट्टी जी आहे ती राहणार आहे. त्यानंतर इथे हे तीनवर एक मार्किंग करायचे आहे आणि इथे आपल्याला सरळ लाईन जी आहे ती मारून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला टक्स जो आहे आडवा टक्स आपला किती घ्यायचा आहे, आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे साडेतीन आणि इथून घ्यायचा आहे आपल्याला दीड, वरच्या साईडने दीड आणि खाली थोडासा अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला या पद्धतीने असा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे, पाहू शकतात. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे या साईडने दीडचा, या साईडने दोनचा, इथे घ्यायचा आहे आपल्याला साडेतीनचा, इथे घ्यायचा आहे आपल्याला साडेपाचचा आणि इथे घ्यायचा आहे आपल्याला तीनचा. अशा पद्धतीने आपण हे टक्स पॉइंट घेतलेले आहेत. आता इथे आपण हे कट करून घेणार आहे. गळ्याचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीचाही भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हे सेपरेट भाग काढायचे आहेत, पुढचा आणि पाठीमागलचा. आणि हे जो आपला एक इंचाचा एक्स्ट्राचा जो भाग आहे आणि वरचा जो आहे तो अर्धा इंचाचा, तो आपल्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मोंढा कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण हा कट केलेला आहे. पाठीमागलचा बाजू आणि पुढची जी आहे तेही कट केलेला आहे. आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही बाही कटिंग जी आहे ती करून घेणार आहे.
चार वेळेस फोल्ड केलेला आहे कपडा जो आहे तो. आपल्याला इथे छातीचा चौथा भाग जो आहे साडेसातची घडी घ्यायची आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे, पण आपल्याकडे इथे कपडा शिल्लक नाही, आपण नंतर याला जॉईंट देणार आहेत. आता आपण बाहीची लांबी घेणार आहेत चेक करून. तर बाहीची लांबी आहे नऊ इंच, तर आपल्याला या पद्धतीने लांबी घ्यायची आहे नऊ इंच. एक इंच दुमडपट्टीसाठी लागणार आहे, तर टोटल दहा, आणि आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे, टोटल आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. या साईडने आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तसंच आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. आता हा बॉक्स तयार केलेला आहे, याचा आपल्याला साडेसात साडेसातमध्ये अर्धा इंच घेतल्याच्या नंतर आठचं होणार आहे, तर आपल्याला इथे मध्ये सेंटर काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने घ्यायचं आहे तीन इंच कॅप हाईट, इथे आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तीन इंच या साईडने घेतलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन भाग काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे. तर दंड फिटिंग आहे साडेचार, साडेचार प्लस दोन इंच शिलाईसाठी जो कपडा लागणार आहे तो, तर आपण इथे या पद्धतीने घेतलेला आहे. तसंच आपल्याला या साईडनेही दोन वर मार्किंग करून घ्यायचं आहे फिटिंगचा जो भाग आहे तो, आणि आपल्याला पाठीमागलचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे इथे. अशा पद्धतीने पाठीमागलचा मोंड्याचा भाग जो आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढचाही घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा फिटिंगचा जो भाग आहे इथे घ्यायचा आहे आपल्याला फिटिंगचा, आणि हा जो आहे एक्स्ट्रा आपला शिलाईचा तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे बाहीची कटिंग जी आहे ती करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हा हे पहा, या पद्धतीने आपण इथे बाही जी आहे ती कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन बाहीचा पार्ट जो आहे तो पाठीमागलचा आपण कट केलेला आहे. आता आपल्याला ओपन करायचे आहे बाही, आणि हा पुढचा जो आहे फिश आकार तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा फिश आकार जो आहे तो कट करून घेतलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता हे झालेलं आहे आपलं बाही कटिंग. आता आपण काय करणार आहे, क्रॉस पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात या पद्धतीने क्रॉस पट्टी आपल्याला अगोदर आपण कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला डबल क्रॉस पट्टी जी आहे ती कट करून घ्यायची आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला कमरपट्टी काढून घ्यायची आहे नंतर, आणि ही क्रॉसपट्टी आपल्याला इथे ठेवायची आहे आणि कट करून घ्यायची आहे. हे या पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे फोर टक्सचा थ्री तीस साईज जी आहे ती पूर्ण कटिंग केलेली आहे मैत्रिणींनो. अशाच पद्धतीने आपले आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा, जेणेकरून तुमचा जो काही प्रश्न आहे तो मी व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करेन. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेली आहे, पाहू शकतात. या पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. आता याच्यामध्ये राहिलेल्या गळ्याच्या पट्ट्या वगैरे मी कट करणार आहे. याचा पायपिंगचा व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करेन, तो नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पायपिंग बनवायची असेल तर माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या.